ओबीसी बहुजनतर्फे सांगली लोकसभा लढवणार, वंचितच्या आंबेडकरांचाही मला पाठिंबा, प्रकाश शेंडगेंची मोठी घोषणा. ओबीसी वंचित बहुजन पक्षातर्फे सांगली लोकसभेची निवडणूक लढवणार असून वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी यापूर्वीच पाठिंबा जाहीर केला असल्याचं ओबीसी बहुजन पार्टीचे अध्यक्ष माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी जाहीर केलंय. शिवसेनेने डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली आहे. वसंतदादाचे नातू विशाल पाटील यांना काँग्रेसच्या उमेदवारीसाठी धडपड करावी लागत आहे, हे बघवेना असंही म्हणाले. ओबीसी बहुजन पार्टीचा सांगली लोकसभेचा मेळावा सांगलीत होता. यासाठी अध्यक्ष शेंडगे सांगलीत आले होते. यावेळी त्यांनी लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. यावेळी ओबीसी बहुजन पार्टीचे उपाध्यक्ष TP Munde, JD Tandel, Premla Sali, Shivajirao Nilkanth, Suresh Kolekar आदी उपस्थित होते. श्री शेंडगे म्हणाले, राज्यात मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी लढा उभारला. त्यामुळे ओबीसी समाज भयभीत झाला. त्यांना आम्ही आधार देतोय. ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी तसेच सत्तेत जाण्याची गरज आहे. त्यामुळे निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. नवा पक्ष स्थापन केला. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्या समवेत आघाडीची चर्चा झाली. मात्र आंबेडकर यांनी मनोज जरांगे यांच्याशी चर्चा सुरू केल्याने आम्ही अस्वस्थ झालो होतो. मात्र त्यांची युती झाली नाही. 2 दिवसात वंचित बरोबर अन्य जागांसाठी चर्चा केली जाईल. राज्यात मराठा आरक्षणामुळे भाजप पिछाडीवर आहे. शिवसेना राष्ट्रवादी यांच्यात फूट आहे. काँग्रेसमध्येही भांडणं आहेत. त्यामुळे आम्हाला संधी आहे. ओबीसी बहुजन पार्टीने कोल्हापुरात छत्रपती शाहू महाराज यांना पाठिंबा दिलाय. सांगलीतून मी लढण्याचा निर्णय घेतलाय. आंबेडकर यांनी काही दिवसांपूर्वीच पाठिंबा जाहीर केला. गोपीचंद पडळकर एका पक्षाचे आमदार आहेत, त्यामुळे ते छुप्या पद्धतीने मला मदत करतील. जतला आमदार असताना पाण्याचा प्रश्न मिटवला, तिथे कॅलिफोर्नियाला केला. आता जिल्हा विकासाचं ध्येय आहे. विकासाचे नवे पर्व सुरू करायचे आहे.
स्वर्गीय आपले सर्वांचे दैवत बापू शिवाजीराव शेंडगे बापू यांच्या प्रतिमेला आपण सर्वांनी पुष्पहार अर्पण करावा अशा प्रकारचे सर्व पाहुण्यांना मी विनंती करतो आणि परत आपण स्टेजवरती विराजमान व्हावं अशी या ठिकाणी विनंती.
प्रचंड प्रयत्न इथं विचारपीठावर बसलेल्या मंडळींनी केला आणि मग तरीही नाईलाजानं तो प्रकार थांबला नाही, म्हणून ह्यांना निर्णय घ्यावा लागला की व्यवस्थेला जर सांगून कळत नसेल तर व्यवस्था बदलवून आपण घेतलं पाहिजे. आणि व्यवस्था बदलण्याच्या माध्यमातून माननीय प्रकाश शेंडगे साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम या येणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, खरं तर ही लोकसभेची निवडणूक ही खरं तर क्रांती असणार आहे ओबीसीसाठी.
जिद्दीनं शेवटपर्यंत राहावं आणि आपला एक लोकसभेमध्ये ओबीसीचे प्रश्न सोडवणारा माणूस, तिथं बोलणारा माणूस कोण आहे बोलायला? अरे या विधानसभेमध्ये एक तर भुजबळ साहेब बोललं, बाकीचे होते 30-35 जण ओबीसी वाले, कुणी बोलले नाहीये. आता उभं राहिल्यानंतर यायला लागलेत. मी एवढंच तुम्हाला हात जोडून हेही सांगणार आहे, आम्ही हे ठरवलंय की जो रस्त्यावर आलेला ओबीसी आहे तो खरा ओबीसी आहे. बिळात लपून बसलेला ओबीसी उद्या जर आला आम्हाला मतदान करा म्हणायला, अजिबात करू नका. तिथं ओबीसी बहुजन पार्टीचाच माणूस असेल.
त्याच्या थोडंसं आधी गेलं तर लेंगरे साहेब, खानापूर आटपाडी मतदारसंघातून लेंगरे साहेब त्या ठिकाणी आमदार होते. देशमुख साहेबांच्या नेतृत्वात लढल्या गेल्या, त्या जिंकल्या गेल्या. परंतु ह्या जिल्ह्यामध्ये मात्र मी आमदार 5 वर्ष झालो, परंतु एका टर्म नंतर मात्र दुसऱ्यांदा आम्हाला कधी आमदार होऊ दिलं नाही, बापू काय होऊ दिलं नाही, गेलेला होऊ दिलं नाही.
कशा प्रकारची लढत असणार आहे?
आज सांगलीमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. या ठिकाणी कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी मी स्पष्टपणे विचारलं की मला पक्षाने तिकीट दिलेलं आहे, वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा मिळालेला आहे, पण कार्यकर्त्यांनी जो पण मला तिकीट देत नाही आहे तो पण मला उभा राहण्याची ऊर्जा जी आहे त्या ठिकाणी प्राप्त होणार नाही. आणि म्हणून आज सगळ्या कार्यकर्त्यांनी अगदी हात उंचावून आणि मनापासून त्या ठिकाणी आज भावना व्यक्त केल्या किंवा अण्णा या ठिकाणी तुमच्या एवढं मोठं नेतृत्व जे आहे या जिल्ह्यामध्ये दुसरं कुठलं नाही आहे आणि जी लढत आपल्या माध्यमातून होईल दुसरं कुणापासून होणार नाही. मी त्या ठिकाणी हे विचारू, माझ्यापेक्षा आणखीन कोणी तगडा उमेदवार तुमच्याकडे असेल तर त्याला सुद्धा आपण उभा करू शकता, त्याला आम्ही पाठिंबा देऊ शकतो. पण त्यावेळी सगळ्यांनी भावना व्यक्त केला की यावेळी मात्र अण्णा आपणच या ठिकाणी ओबीसीचे नेते आणि भटके नेते म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये खूप मोठी चळवळ उभा केलेली आहे. आपल्या माध्यमातून सगळा हा समाज एक झालेला आहे. आता समाजाचे दरेस मिटलेले आहेत आणि त्यामुळं एक 60-70% वोट बँक जी आहे ती या जिल्ह्यामध्ये तयार झालेली आहे. या जिल्ह्यामध्ये भाजप जी आहे, भाजप पहिल्यांदाच पराभवाच्या मानसिकतेत गेलेली आहे. मोदी लाटाचा शिल्लक राहिलेली नाही आहे. त्या ठिकाणी जो मंदिराचा विषय झाला त्याचा इम्पॅक्ट या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये नाही आहे. दुसरीकडे शिवसेनेकडं एक कच्चा उमेदवार म्हणजे एका पैलवान उमेदवार जो आहे, म्हणजे चळवळीचा एखादा नेता त्यांचा असता तर गोष्ट वेगळी होती, पण शेवटी बाहेरून एखादा पैलवान त्यांना त्या ठिकाणी आणावा लागलेला आहे. अशा प्रकारे शिवसेनेचा उमेदवार सुद्धा कच्चा उमेदवार लागलेला आहे. त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचं तर तिकिटाची धडपड सुरू आहे, म्हणजे अजून त्यांना तिकीट कोण देणार मला माहीत नाही आहे, पण तिकिटाची वणवण जी आहे दिल्लीपासून इथंपर्यंत सगळं खेपा घालून झाल्या, पण अजूनपर्यंत काय त्यांचा उमेदवार जाहीर होण्यात झालेला आहे. मी तर त्यांना उलट त्यांना सांगितलं की तुम्हाला आता एवढी वाईट अवस्था काँग्रेस पक्षाची यापूर्वी कधी या जिल्ह्यात नव्हती, कारण हा वसंतदादांचा जिल्हा, काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला जो आहे, काँग्रेस पक्षाच्या उमेदवारासाठी आम्ही सुद्धा दोन पावलं मागे यापूर्वी आम्ही गेलेलो आहे. आणि म्हणून या ठिकाणी जर काँग्रेसला तिकीट मिळत नसेल तर आता त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा आणि जर आम्हाला पाठिंबा दिला तर भविष्यात या ठिकाणची काँग्रेस आहे, त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांचे नेते आहेत, त्याच्या पाठीमागे ठामपणे जसं आम्ही जतमध्ये उभा राहिलो, त्यांनी मला जतमध्ये पाठिंबा दिला होता, तशा प्रकारे इथं त्यांनी जर मला पाठिंबा दिला तर नक्कीच या जिल्ह्यातली काँग्रेस आणि कार्यकर्ते जे आहे ते जिवंत ठेवायचं काम जे आहे ते आम्ही करू. नाहीतर या जिल्ह्यामध्ये काँग्रेस जी आहे ती संपली म्हणून या ठिकाणी समजा, आणि ते अतिशय वाईट असेल या जिल्ह्याच्या राजकारणासाठी. या जिल्ह्यामध्ये जर विकासाच्या दृष्टीने बघायचं गेलं तर गेली 40 वर्ष ज्या समस्या आहेत त्या आहेत तशाच आहेत, एकही प्रश्न या जिल्ह्याचा सुटलेला नाही. बेरोजगारांना कुणाकडे जायचं हेच कळत नाही आहे. आणि जे काय ते जे प्रस्थापित जे आहेत या ठिकाणी 4-4 वेळा मुख्यमंत्रीपद, उद्योगमंत्रीपद, 8-8, 10-10 वेळा या ठिकाणी खजान्याची चावी म्हणजे अर्थमंत्रीपद या ठिकाणी आलं, तरीसुद्धा या जिल्ह्याला एकही प्रोजेक्ट ना महाराष्ट्र शासनाचा ना केंद्र शासनाचा या ठिकाणी या प्रस्थापित नेत्यांना आणता आला.
प्रत्येकजण निवडून यायचं आणि स्वतःच्या संस्था म्हणजे कारखाना असेल, दूध संघ असेल, कॉलेज शाळा असतील, ह्या कशा वाचवायच्या आणि जिल्हा परिषद कशी जिंकायची, पंचायत समिती कशी जिंकायची, ह्या कारखान्याची निवडणूक कशी जिंकायची, ह्याच्यातच त्यांचे 5 वर्ष जातात. त्यामुळे या जिल्ह्याच्या प्रश्नांच्याकडे आज मिरज पूर्व भाग, जत पूर्व भाग जो आहे तो आज पाण्यासाठी टाहो फोडतो आहे. कुणाकडे वेळ नाही त्याच्याकडे लक्ष द्यायला. मी आमदार झालो 2 वर्षात त्या ठिकाणी जतच्या पश्चिम भागामध्ये पाणी आणून दाखवलं कृष्णेचं, आणि त्या ठिकाणी आज तिथं कॅलिफोर्निया झालेल्या आहेत, डाळिंबाच्या बागा फुललेल्या आहेत, द्राक्षाच्या बागा फुललेल्या आहेत. त्या ठिकाणी आज पवनचक्क्यांचं झाड 2500 पवनचक्क्या त्या ठिकाणी माझ्या काळात मी आणलं. त्याच्यानंतर मात्र त्या ठिकाणी एकही पवनचक्की आली नाही, त्या ठिकाणी पाणी पुढे गेलेलं नाही आहे. आणि म्हणून या भागाकडे जे आहे, या दुष्काळी भागात जो आहे या जिल्ह्याचा, त्याच्याकडे कुठल्याही प्रस्थापित नेत्याचं या ठिकाणी लक्ष नाही.
पुढची रणनीती कशी असणार आहे तुमची आजच्या मेळाव्यानंतर?
आणि म्हणून या ठिकाणी आज आपल्या मेळाव्यामध्ये माझ्या उमेदवारीवरती आज सगळ्या कार्यकर्त्यांनी शिक्कामोर्तब केलेला आहे. आणि त्यामुळे आता सगळ्या प्रत्येक तालुक्यामध्ये आमचे दौरे सुरू होतील, प्रत्येक गावागावामध्ये आम्ही जाऊ आणि त्या ठिकाणी ओबीसी आणि बहुजन जे आहे आमचे, त्यानंतर मागासवर्गीय जे आहे बांधवांना आम्ही साथ घालू. या ठिकाणी आरक्षणाचा महत्त्वाचा मुद्दा आहेच आहे, पण विकासाच्या प्रश्नावर सुद्धा या ठिकाणी कुणीही काय केलेलं आहे. मी जर लोकसभेत गेलो तर आता या जिल्ह्याचं जे आहे सगळे प्रश्न जे आहे, कारण मला कल्पना आहे त्या ठिकाणी मी ज्यावेळी जतमध्ये पाणी आणलो त्यावेळी हा मराठा, हा धनगर, हा दलित असं बघितलं नाही, सर्वसमावेशक असा विकास जो आहे तो मी केलेला आहे.
सर्वसमावेशक.
आमचे वडील शिवाजी बापू शेंडगे त्या ठिकाणी कवठेमहांकाळचे नेतृत्व केलं, मंत्रिपद केलं, त्यावेळी सुद्धा कधी असं जातपातीचं राजकारण त्यांनी केलं नाही, सर्वसमावेशक राजकारण केलेलं आहे. त्यामुळं आम्ही जे आहे विकास केलेली माणसं आहेत. विकास म्हणजे काय असतो, कसा करायचा असतो, 550 बंधारे जे आहेत हे जतमध्ये मी दिले आणि सगळा जत तालुका जो आहे तो पाणी त्या ठिकाणी पाणी आणलं आहे मी. त्यामुळे विकास कसा करायचा असतो, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न या ठिकाणी आहे तसेच आहेत. MSP विषयी कोण काय बोलत नाही आहे, दुधाचे भाव आंदोलन होत आहेत पण त्याला भाव मिळत नाही आहे. हे सगळे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, कष्टकऱ्यांचे प्रश्न आहेत. हे सगळे प्रश्न घेऊन जे आहे या निवडणुकीमध्ये निवडणुकीला मी सामोरं जाणार.
राज्यात किती ठिकाणी ओबीसी बहुजन पार्टी जागा लढवणार आहात?
या ठिकाणी या राज्यामध्ये जवळपास 22 मतदारसंघामध्ये ओबीसी बहुजन पार्टी आमची निवडणूक लढणार आहे. उद्याला आमचा बारामतीचा उमेदवार जो आहे, मोठा मेळावा आम्ही दौंडमध्ये घेतलेला आहे, त्या ठिकाणी माळी समाजाचा आम्ही उमेदवार त्या ठिकाणी दिलेला आहे. नांदेडमध्ये आम्ही लिंगायत समाजाचा उमेदवार आम्ही दिलेला आहे. त्या ठिकाणी हिंगोलीमध्ये आम्ही धनगर समाजाचा उमेदवार आम्ही दिलेला आहे. परभणीमध्ये आम्ही धनगर समाज उमेदवार दिलेला आहे. काही ठिकाणी आम्ही 12 बोलणार म्हणजे कुंभार समाजाचे उमेदवार आम्ही दिलेले आहेत. अशा प्रकारे सर्व जातीपातींना सोबत घेऊन या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये पुढील राजकीय क्रांती जी आहे ती आम्ही वंचितला सोबत घेऊन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
कोणाकोणाला पाठिंबा दिलाय महाराष्ट्रामध्ये?
महाराष्ट्रामध्ये आम्ही आंबेडकर साहेबांनी आम्हाला सांगलीत दिलं आहे, आम्ही आंबेडकर साहेबांना अकोल्यामध्ये तर पाठिंबा दिलेला आहे. शाहू महाराज जे आहेत, छत्रपती शाहू महाराज, ते काँग्रेस पक्षावर निवडणूक लढत आहेत. त्यांच्या पूर्वजांनी म्हणजे छत्रपती शाहू महाराज आम्हाला पहिल्यांदा आरक्षण म्हणजे काय असतं, 50% आरक्षण जे आहे ते आम्हाला 1902 साली आम्हाला दिलेलं आहे. आता त्यांचे वारसदार त्या ठिकाणी उभे आहेत. त्या ठिकाणी आमचं कर्तव्य आहे त्यांना ते निवडून आले पाहिजेत, ही आमची भावना आहे, आमची भूमिका आहे. त्यामुळे आम्ही त्यांनाही पाठिंबा दिलेला आहे. आज त्यांचं माझं फोन बोलणं झालं आणि त्यांना सांगितलं की आमचं जे हे ओबीसीचं आरक्षण जे आहे, ह्या मावळ्यांचं आरक्षण जे आहे, या 18 पगड जमातीचं आरक्षण जे आहे ते धोक्यात आलेलं आहे आणि प्रस्थापित जमात जे आहे ते आरक्षण हिसकावून घेऊ पाहत आहे. त्यामुळे ह्या आरक्षणाचं संरक्षण करण्याची जबाबदारी जी आहे शाहू महाराजांचे वंशज म्हणून आपली जबाबदारी आहे आणि आपण ते निभवाल आणि आमचं आरक्षणाचं संरक्षण कराल अशी अपेक्षा सुद्धा आम्ही शाहू महाराजांच्याकडे व्यक्त केलेली आहे.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.